तर पावसाळी अधिवेशनामध्ये विरोधकांनी dance bar प्रकरणावरून गृहराज्यमंत्री Yogesh Kadam यांच्यावर गंभीर आरोप केले होते. एवढंच नाही तर विरोधकांनी Yogesh Kadam यांच्या राजीनाम्याची मागणी देखील लावून धरली होती. पण Yogesh Kadam यांच्यावर होत असलेल्या आरोपांवरून वडील Ramdas Kadam मात्र चांगलेच आक्रमक झाले. खेडमधल्या सभेमध्ये रामदास कदमांनी मुलांवर होत असलेल्या आरोपांचा समाचार घेतला, पण यावेळी त्यांनी विरोधकांसोबतच घरातच दगाफटका झाल्याचा संशय देखील व्यक्त केला. पाहूया याविषयीचा हा सविस्तर रिपोर्ट.
विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात थेट राज्याच्या गृहमंत्र्यांवरच ठाकरेंच्या शिवसेनेच्या अनिल परबांनी आरोपांचा बॉम्ब टाकला. योगेश कदमांच्या राजीनाम्याचीही मागणी झाली.
आताच्या घटकेला असे गृहराज्यमंत्री आम्हाला नकोत, ही स्पष्ट भूमिका माझी आहे. गृहराज्यमंत्री dance bar चालवतात तर कठीण आहे आपल्या maharashtra राज्याचं.
त्यानंतर विरोधकांकडून योगेश कदमांना कोंडीत पकडण्याचे प्रयत्न सुरूच होते. माजी मंत्री रामदास कदमांनी या आरोपांवर प्रत्युत्तरही दिलं. मात्र आता पुन्हा एकदा Ramdas Kadam आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं आणि यावेळी त्यांनी मित्र पक्षांवरच निशाणा साधला.
सभापतींना आदल्या दिवशी सगळे कागदपत्र दिल्याशिवाय, सभापतींची संमती घेतल्याशिवाय आरोप करता येत नाहीत. मग हे कसं, हे मॅनेज कसं झालं? एखादा सभागृहामध्ये समोरची व्यक्ती नसेल तर त्याच्याभोवती सभागृहात नियमाप्रमाणे बोलता येत नाही. मग कसं, मग हे कसं काय, हे काय मॅनेज झालं कुठं? पहिल्या दिवसापासून योगेश सभागृहामध्ये गेल्यापासून मंत्री म्हणून पहिल्या दिवसापासून हा खोटे नाटे आरोप करून राजीनामा दे, राजीनामा दे, राजीनामा दे. अरे तुझ्या बापाचं काय ठेवाय काय राजीनामा दे तुझ्या मायला, कसला राजीनामा मागतोस तू? अरे नियमामध्ये काय बसतं काय? शिंदे साहेब याच्या खोलवरती आपल्याला जायला लागेल. मला एक संशय असा आहे की एकनाथ शिंदेच्या मंत्र्यांना बदनाम करण्याचं कटकारस्थान कुठं रचलं जातं की काय, हा संशय देखील माझ्या मनामध्ये आहे.
खेडमधल्या एका कार्यक्रमात Ramdas Kadam भाषणाला उभे राहिले आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या समोरच मुलाची बाजू घेत आक्रमक झाले. त्यानंतर एकनाथ शिंदेंनी आपल्या भाषणातून योगेश कदमांची बाजू घेत विरोधकांना टोला लगावला.
योगेश हा काम करणारा कार्यकर्ता आहे. दरोडेखोर जर दुसऱ्याला चोर म्हणायला लागले तर कसं व्हायचं? तुम्ही खासदार श्रीकांत शिंदेवर आरोप करताय, काडीचाही संबंध नसताना. आणि म्हणून मी नेहमी सांगायचो, तुम्ही कितीही टीका करा, हा eknath shinde टीकेला कामाने उत्तर देईल. आणि जे काँग्रेसच्या इशाऱ्यावर नाचतात त्यांनी डान्स बारबद्दल बोलावं.
हा एवढा मोठा जोक आहे, विनोद आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो योगेश, काही चिंता करू नको, डिस्टर्ब होण्याचं कारण नाही, काम करायचं आहे. तुझ्या मागे भाई तर आहे, पण अख्खी शिवसेना आणि हा eknath shinde खंबीरपणे उभा आहे.
संपूर्ण शिवसेना योगेश कदमांच्या पाठीशी आहे हे सांगताना एकनाथ शिंदेंनी शोले चित्रपटातला डायलॉगही आणला आणि विरोधकांना इशारा दिला.
चालू सरकार पलटवणारा हा eknath shinde आहे. टा टांगा पलटी घोडे फरार करणारा eknath shinde आहे. हम किसी को छेड़ते नहीं, हमें जो छेड़ेगा उसको छोड़ते नहीं. चालू सरकार पलटवणारा हा eknath shinde आहे. टा टांगा पलटी घोडे फरार करणारा eknath shinde आहे. हम किसी को छेड़ते नहीं, हमें जो छेड़ेगा उसको छोड़ते नहीं.
यावेळी तिथे उपस्थित असलेले गृहराज्यमंत्री yogesh kadam काय म्हणाले तेही ऐका.
माझ्या कामावरती मला विश्वास आहे आणि माझा मला विश्वास आहे, माझ्या नेत्यांचा माझ्यावरती विश्वास आहे. माझ्याकडनं चुकीचं काम झालेलं नाही आणि भविष्यात कधी होणार देखील नाही, माझा ठामपणे माझा विश्वास आहे.
मुंबईच्या Kandivaliतील savali bar प्रकरणावरून ramdas kadam आणि गृहराज्यमंत्री योगेश कदमांना घेरण्याचा प्रयत्न झाला, कारण हा बार रामदास कदमांच्या पत्नीच्या नावे होता. त्या बारवर मे महिन्यात झालेल्या कारवाईचा आधार घेत anil परबांनी आरोपांच्या फैरी झाडल्या. गृहराज्यमंत्री असलेल्या योगेश कदमांना टार्गेट करण्यात आलं. आतापर्यंत हा सामना ठाकरेंची शिवसेना विरुद्ध शिंदेंची शिवसेना असा होता. मात्र रामदास कदमांच्या आजच्या आरोपांनंतर घरातच दगाफटका झाल्याचा संशय कदमांनी व्यक्त केला. त्यामुळे संशयाची सुई विरोधकांकडून मित्रपक्षांकडे वळल्याची चर्चा आहे. स्वप्नील घाग, abp majha, Khed, Ratnagiri.